आमदार सुहास बाबर यांची सामाजिक बांधिलकी मोलाची, देवेंद्र फडणवीस. वाढदिवसाला हार, बुके टाळून जमा केला इंडियन रुपी 15 लाखांचा मदतनिधी. महाराष्ट्रातील पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे झालेले मोठे नुकसान लक्षात घेऊन आपला वाढदिवस अत्यंत संवेदनशीलपणे सामाजिक बांधिलकीतून साधेपणाने साजरा करणारे खानापूर मतदारसंघांचे युवा आमदार सुहास बाबर यांच्या कार्याचा गौरव खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. आमदार सुहास बाबर यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी अत्यंत मोलाची आहे, अशा शब्दांत मुख्यमंत्र्यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. ऑक्टोबर 13 रोजी वाढदिवस असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांनी कोणताही वैयक्तिक मोठा समारंभ टाळण्याचा निर्णय घेतला होता. राज्यात पूर आणि अतिवृष्टीने शेतकरी अडचणीत असताना आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या समर्थकांना वाढदिवसाला येताना हार, बुके किंवा भेटवस्तू न आणता त्याऐवजी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आर्थिक मदत करण्याचे कळकळीचे आवाहन केले. या आवाहनाला त्यांच्या समर्थकांनी आणि हितचिंतकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनतेच्या या प्रतिसादातून तब्बल 15,00,500 रुपये इतका मोठा निधी जमा झाला. मंगळवारी मुंबई आमदार सुहास बाबर यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा संपूर्ण निधी मुख्यमंत्री सहायता निधीला सुपूर्द केला. राज्यातील जनतेच्या दुःखात सहभागी होत आपल्या वैयक्तिक आनंदातून सामाजिक मदतीचा मार्ग निवडल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार बाबर यांच्या पाठीवर थाप मारत त्यांचे भरभरून कौतुक केले. मुख्यमंत्री म्हणाले, आमदार सुहास बाबर यांनी या कठीण काळात केलेली मदत केवळ आर्थिक नाही, तर ती सामाजिक बांधिलकीची एक मोलाची भावना आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे समाजाच्या गरजा ओळखून कार्य करावे लागते आणि सुहास बाबर यांनी आज तो उत्तम आदर्श घालून दिला आहे. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.